आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपट शेठ चव्हाण, 9257917177. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे 9577711711. सन्मान्य मनोज पंच मरगळे. संपर्क क्रमांक आहे 9284122004. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी. हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आत्ता जवळजवळ 40-45 फुटापर्यंत हे सांगलीत कृष्णा नदीचं पाणी पोचलेलं आहे. ही धोक्याची परिस्थिती आहे. सातत्याने मी आणि आमचे सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील आम्ही सगळे तिथल्या जिल्ह्याच्या प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, आरोग्य प्रशासन सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांना सगळ्यांना पूर्वतयारी करण्याच्या आम्ही विनंती केली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे कर्नाटक सरकारच्या बाबतीत अलमट्टीचा निसर्ग आहे तो ही महाराष्ट्राच्या सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या शी संपर्क साधून त्यांनी एकत्रितपणे ह्या ठिकाणी त्याचं नियोजन करावं आणि ते थोडंसं झालेलं दिसतंय आम्हाला. त्या दृष्टीने कालही मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही एकत्रितपणे तिथले पाटबंधारे मंत्री आणि कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय DK Shivakumar साहेबांशी मी व्यक्तिगत आम्ही फोनवर चर्चा केली, त्यांना विनंती केली. तशा त्या पद्धतीने त्यांनी कालच सकाळी त्यांच्या विभागाला सूचनाही दिल्यात. आणि म्हणून एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचबरोबर कोयनेचा निसर्ग चालू आहे आणि अलमट्टीचाही निसर्ग हा सध्या चालू आहे. कोयनेची या आणि कृष्णा नदीची धोक्याची पातळी पाहता राज्य सरकारने या सगळं पूर्वीच्या पुराचे दुर्दैव आणि सगळे पाहिलेले अनुभव पाहता राज्य सरकारने सतर्क या ठिकाणी यंत्रणा ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.
दोन राज्यांचा प्रश्न आहे आणि त्या दोन राज्यांचा प्रश्न घेत असताना कुठे राजकारण होऊ नये आणि आम्ही कुठे आपण तुम्ही पाहत असाल आता विश्वजीत कदम साहेब बोलले आणि कुठेही आम्ही राजकारण हा मुद्दा घेतला नाही. निसर्ग आहे आणि निसर्गाला समोर जावं लागणार. तर त्याची तयारी झाली का? तर केंद्राच्या माध्यमातून NDRFचं पथक दाखल होऊन त्या ठिकाणी तयारी होणं गरजेचं आहे. लोकांना स्थलांतरित करताना रिझर्व्ह पोलीस फोर्सची गरज असते, कधी आर्मी मिलिटरीची पण गरज असते. ह्या तयाऱ्या आधी पूर्ण करून घ्यायला लागणार. कधी कधी स्वतःच्या घरातनं लोक बाहेर पडायला तयार होत नाही, पण निसर्ग असा असतो की त्या पाण्याच्या पुढे काही चालत नाही आणि ऐन वेळेला ह्या लोकांना बाहेर नेत असताना गडबड होतात आणि मागच्या वेळेला जी दुर्घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निष्कारण जीव गेला, ते होऊ नये यासाठी काही तयारी राज्य शासनाच्या पलीकडे केंद्र शासनाने केली पाहिजे. आता राज्यातही आणि देशातही एकाच पक्षात सरकार असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ती अपेक्षा करतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.